750 किलोमीटर आहे आपली किनारपट्टी आणि 85 लहान मोठे किल्ले आहेत, काही एक बरोबर आहेत. आणि मग सिंधुदुर्ग जंजिरासारखे जझीरा, अल जझीरा म्हणजे बेट, म्हणून त्याचं नाव जंजिरा. नाहीतर त्याचं नाव आहे किल्ल्याला, त्याचं नाव आहे महारूब. महा म्हणजे चंद्र आणि रुबा म्हणजे चतकोर, 1/4, म्हणून असा तो त्याचं नाव महारुबा, जंजिरे महारूब. मग आता Shivaji Maharaj आणि यांचा काय संबंध इथं आहे? नाही, अशातला भाग नाही. माझा एक शेवटच्या दिवशीचा जो विषय आहे की शिवचरित्रातनं काय शिकावं, त्यातलं एक उदाहरणच आत्ता देतो आणि मग पुढे जातो. शिवचरित्रातनं एवढी एकच गोष्ट कोणी शिकलं असतं की किनारपट्टी सुरक्षित करणे, तर 26/11 हे प्रकरण झालं नसतं. त्याच्यात हेच तर शिकायचं आहे त्यातनं आपल्याला. शिकायचं शिकायचं शेवटी काय आहे, तुम्ही 350 वर्ष आणि त्याच्यानंतर आजचा इतिहास शेवटी आपण शिकतोच ना, शिकायला तर पाहिजे ना त्यात काय. मग हे का नाही दुर्लक्ष केलं? झाले इथंच ना. आमच्याकडं आरमार नव्हतं, 300-300 वर्ष आरमार नव्हतं इथं. कदंबांचं आरमार जयकेशीचं गेल्याच्या नंतर इथं आरमार नव्हतं. मी त्या गोव्याच्या 4 राजधान्या होत्या, वळीपट्टण म्हणून एक होती आणि सगळ्यात ती शेवटची गोवापुरी म्हणून जयकेशीची राजधानी होती. ही राजधानी कुठे म्हणून मी हिंडत होतो. एक होती चंद्रपूर म्हणजे चांदर, आत्ता ते चांदर गाव आहे तिथं. एक आहे बाळलीपट्टण, काही लोक खारेपाटणसुद्धा म्हणतात ते. पण ही गोवापुरी ही कुठे म्हणून मी हिंडत होतो, मला गोवापुरी दिसली नाही, कोणी सांगायलाही तयार नाही. शेवटी एक माणूस मला म्हणाला, Mister Bedekar, why don't you go and meet Father Costa in Pilar seminary. ती जी जुवारी नदी आहे त्याच्या काठावर एक पिलार म्हणून टेकडी आहे, भागच आहे तिथं, त्याच्यावर एक सेमिनरी आहे आणि तिथं तो फादर कॉस्मे the Costa नावाचा तिथला तो फादर आहे. मी त्याच्याकडे गेलो आणि मी त्याला म्हटलं, मला ही जयकेशीची राजधानी बघायची आहे कुठे. तो म्हणाला, you want to see that capital, old capital of Goa? म्हटलं या, कम ऑन म्हटलं, let's go on the terrace. आम्ही वरती गेलो तिथं. म्हटलं तर राजधानी कुठे आहे? हा वरती कशाला नेतोय मला इथं? पण तो म्हणाला आत्ता आपल्याला नाही दिसणार. म्हटलं का? तो म्हणाला ती पाण्यात गेली, भरती आली त्या आली समुद्राला की ती पाण्यात जाते म्हणाला राजधानी. ओहोटीच्या वेळेला ते सगळे कडक वर येतात तेव्हा ती राजधानी दिसायला लागते. ती तिथं मांडवीच्या आपल्या जुवारीच्या पात्रातच राजधानी आहे म्हणाला.
त्यांनी पुस्तक लिहिलं आहे त्याच्यावर, तिथे एक म्युझियम त्यांनी केलेलं आहे कॉस्मे द कोस्ताने. हे सगळं त्यांनी मला दाखवलं. मग मी त्याला, तो म्हणाला इथं मला आजवर कोणी विचारायला आलं नाही गोवापुरी कुठे म्हणून, तुम्ही पहिल्या आत म्हणाला इथं विचारायला आले, आणि तुम्ही कशा आलात गोव्यात? म्हटलं मी शिवाजी महाराजांनी इथं किल्ले बांधले गोव्यात. गोव्यात किती किल्ले आहेत माहिती आहेत लहान मोठे? किमान 50 किल्ले आहेत गोव्यात, छोटे मोठे सगळे धरले तर. शिवाजी राजांनी गोव्याची पोर्चुगीजांची हद्द जर का सोडली की एक असोळणे म्हणून नदी आहे, साळ असं म्हणतात त्याला, साळ, सध्या तिथे त्याला साळ म्हणतात. काणकोण वगैरे जे गावं आहेत ना गोव्यातली तिथे आहेत. खाली सदाशिवगड आहे काळी नदीच्या तिथे. एक बैतूल नावाचं गाव आहे, त्या बैतूलला शिवाजी महाराजांनी एक किल्ला बांधला. ती आता कुठल्या तरी फॅक्टरीला देऊन टाकली आहे जमीन ती. त्यांनी आता अशा काही मोठ्या मोठ्या भिंती उभारल्यात की तुम्हाला आतच सोडत नाहीत सिक्युरिटी लोक. आमचे काही मंडळी त्या ओटीच्या वेळेला चालत आत गेले ते बैतूलचा किल्ला बघायला, फोटो वोटो काढले, तोफा बिफा आहेत तिथं, तटबंदी आहे, दरवाजाची पडलेले अवशेष आहेत. आणि येताना आली भरती, त्यामुळे ह्या लटकून बसले तिथं सगळं. मग त्यांनी फोन केला, चुकून लागला फोन तो मोबाईल. मग आत जाऊन लोकांना सांगून मग त्या लोकांना बाहेर काढला. तो एक किल्ला बैतूलचा शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, ते गोव्याच्या लोकांना माहीत नव्हतं. त्याच्याही खाली अजून एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे खोलगड. त्याला सध्या काब द राम असं म्हणतात. तुम्ही गोव्यात गेला, केप ऑफ रामा म्हणजे रामाचं भूशीर असं म्हणतात. ते आता सगळं चर्च बिर्च वगैरे असं सगळं झालेलं आहे. मराठी अवशेष फार कमी राहिलेत पण आहेत. पण शिवाजीराजांनी ऐन गोव्यात पोर्चुगीजांच्या इथं किल्ले बांधावेत तिथं नेऊन, आणि पोर्चुगीज पत्र लिहित आहेत लोकांना, लिस्बनला पत्र टाकतायत की शिवाजी इथं किल्ला बांधतोय आणि तो आमच्या हद्दीच्या बाहेर आहे, आम्हाला काहीच करता येत नाही, पण त्याला प्रतिबंध केला पाहिजे, कारण नाहीतर तो गोव्याच्या उरावर बसेल, इतके तो जवळ किल्ला आहे, सगळे नदी ओलांडले की गोवा सगळं, आणि हा माणूस त्रास देईल आम्हाला, त्यामुळं त्याला काहीही करून प्रतिबंध केला पाहिजे. हा किल्ला इथं जर का झाला तर कायम आमच्या हृदयातली जखम मिळते. पोर्चुगीज इतके घाबरलेले होते शिवाजी महाराजांना, इंग्रज लोक इतके घाबरलेले होते. शिवाजी महाराजांनी सुरत दोनदा लुटले, 64 आणि 70ला. हे 64ला लुटल्याच्या नंतर हेनरी गॅरी नावाचा तिथं एक ब्रिटिश फॅक्टर होता. तुम्ही त्याची पत्र फक्त काढून वाचा, त्याच्यात एक वाक्य कॉमन सगळीकडं सगळ्या पत्रात आहे, Surat trembles at the name of Shivaji म्हणून. सुरत कापायला लागते, थरथरायला लागते. शिवाजी असं नाव काढलं की लोक घाबरायला लागतात ते, आणि त्यांना कळत नाही आता हा जमिनीवर नाही येणार आहे का आता तो समुद्रात नाही येणार आहे का, याम कळत नाही ते. ह्या माणसाला पंख आहेत, हा गुप्त होतो कुठेही वगैरे बऱ्याच अफवा महाराजांच्याबद्दल लोकांनी उठवलेल्या होत्या.
हे सगळं त्या आरमाराच्यामुळे शिवाजीराजांना साध्य झालं. ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. ते आरमार निर्माण करणं, आमचं आरमार तुम्ही बघा आता काय, एक रशियन विमानवाहू नौका आणायची की नाही, आणि त्याच्यासाठी कित्येक हजार कोटी रुपये तिथे रशियाला द्यायचे आणि ग्लॉस्कोफ नावाची ते शिप इथं आणायचं. आता ते विक्रांत काढले त्यांनी, आता मोडीत काढलेलं जहाज आहे त्यात ग्लॉस्को आता आणणार आहे तिथे, म्हणजे अजून एक जंक इथं येणार आपल्यावर.